आज मी या ठिकाणी या निवडणुकीकरिता एक उमेदवार म्हणून नाही तर रत्नागिरीची मुलगी म्हणून उभी आहे. हे रत्नागिरी शहर हे माझं संपूर्ण परिवार आहे, कुटुंब आहे, रत्नागिरीतले नागरिक हे माझं कुटुंब आहे. त्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी नसून माझ्या रत्नागिरीकरांसाठी आहे. आणि या उद्देशाने आज आम्ही इथे आमच्या पक्षाचा रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता एक वचननामा आम्ही इथे प्रकाशित केला आहे. तर त्यामध्ये आम्ही स्पेसिफिक असं मांडलेलं आहे की रत्नागिरी शहराचं जे विकास कामं आहेत जी आत्तापर्यंत झाली नाही आहेत त्या योजनांवर आम्ही आधी भार देणार आहोत. त्यामध्ये आपल्याला युवा, महिला आणि शहर विकास हा पहिला मुद्दा आहे या वचननाम्यामध्ये. त्यानंतर रोजगार व युवा शक्तीकरण, युवा सशक्तीकरण योजना, यामध्ये आपण प्रामुख्याने महिलांकरिता, युवांकरिता आणि जे आपले ज्येष्ठ आहेत ज्येष्ठ नागरिकांकरिता सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. युवा नगर सभा एक नवीन कन्सेप्ट आहे ज्यामध्ये आपण पंचवीस निवडक युवक जे कॉलेज क्षेत्रामधले असतील त्यांना आपण आपल्या नगर परिषदेच्या अंतर्गत त्यांचे जे विचार आहेत ते आपण इथे नगरपालिकेच्या सभागृहात ऐकून घेणार आहोत व त्यांच्या विचारांवर आपण निर्णय देखील देणार आहोत जे युवांकरिता उज्ज्वल भविष्य जे ठरतील असे असतील. त्यानंतर आपण एक जनता दरबार नगराध्यक्ष आपल्या दारी हे आपण एक महिन्यातनं एक उपक्रम रा राबवणार आहोत ज्यामध्ये जनतेचे जे प्रश्न आहेत ते आपण समजून घेण्यासाठी थेट नगराध्यक्ष आपल्या दारी एक महिन्यातनं आपण जनता दरबार राबवणार आहोत. नगराध्यक्षाचं दालन हे कायम नागरिकांसाठी खुलं असणार आहे. तिथे तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही, बाहेर बसून तात्काळ बसावं लागणार नाही. त्यामुळे रत्नागिरी नगर परिषद नगराध्यक्षाचं दालन हे सदानकदा नागरिकांसाठी, रत्नागिरींसाठी, रत्नागिरीकरांसाठी हे खुलं राहणार आहे. त्याचप्रमाणे आपण पुढे बघू शकता की शिक्षणाकरिता आम्ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या योजनेअंतर्गत काही स्किल टूल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम नगर परिषदेच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला येल्लो रेशन कार्ड जे धारक आहेत, जे रत्नागिरी नगर परिषद हद्दीतले आहेत, त्यांच्याकरिता दरवर्षी रुपये दहा हजार शैक्षणिक सहाय्यता अशी आपण योजना राबवणार आहोत. पुढे ते तो जो निधी आहे, जो दहा हजार आपण निधी देणार आहोत, त्यामध्ये आपण ती शालेय शिक्षण फी किंवा पुस्तकांची फी यासाठी एक गरजू विद्यार्थी वापरू शकतात. हॉस्पिटल्स जे आहेत त्यासाठी आम्ही स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या अंतर्गत महिलांसाठी एक रुग्णालय काढणार आहोत जे नगर परिषदेच्या अंतर्गत असेल. तिथे मोफत ज्या बेसिक चाचण्या आहेत त्या आपण देणार आहोत.
पिंक टॉयलेट संकल्पना. पिंक टॉयलेट ही महिलांसाठी एक संकल्पना असेल, ज्यामध्ये स्वच्छ सुरक्षित महिला शौचालय असतील, plus C C T V सुरक्षा देखील असेल. आणि त्याच्यानंतर आपण खड्डेमुक्त रत्नागिरी दोन हजार सव्वीस अभियान हे राबवणार आहोत. प्री मान्सून रोड ऑडिट त्यामध्ये असणार आहे. कंत्राटदार जे आहेत त्यांना तीन वर्षाची जबाबदारी आणि स्मार्ट ड्रेनेज नेटवर्क देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्ट्रीट वें वेंडर योजना म्हणजे जी हातगाडी फेरीवाले यांच्यासाठी असणार आहे. त्यामध्ये आपण जे रस्त्यावर जे आपण फेरीवाले बघतोय त्यांच्यासाठी आपण एका छताखाली त्यांचा व्यवसाय उभा करून देणार आहोत, जेणेकरून जे रस्त्यावर ट्रॅफिक होतं, ज्यांच्यामुळे नागरिकांना त्रास होतो, व्यावसायिकांना त्रास होतो, ते आपण एका छताखाली त्यांना देणार आहोत. ज्यामध्ये आपण मुंबई महामार महानगरपालिकेत जसं त्यांना एक स्पेसिफिक नंबर देऊन इंडिकेट केलं जातं, ते देखील आपण ही योजना इथे राबवणार आहोत, ज्यामुळे एका छताखाली असल्यामुळे त्यांचाही व्यवसाय वाढेल आणि नागरिक आणि व्यवसाय जे दुकानदार असतात त्यांना देखील त्रास होणार नाही. त्याच्या पुढे स्मार्ट बस स्टँड आणि रिक्षा स्टँड विकास योजना ही आपण खास केलेली आहे, ज्यामध्ये solar roof shed rickshaw stand जे असतात त्यांना शेल्टर आपण देणार आहोत. पिण्याचे पाणी, चार्जिंग पॉईंट, डिजिटल वेळापत्रक सोबत सी सी टी व्ही सुरक्षा देखील देणार आहोत. गोशाळा जे आपण मुख्य विषय आहे मोकाट गुरांचा, त्यासाठी आपण गोशाळा बांधणार आहोत. त्याच्यानंतर कुत्रे, भटके कुत्रे जे आहेत त्यांना व्यवस्थित एक शेल्टर उभारणार आहोत. प्रॉपर मेडिकेशन जे ज्यांना ट्रीटमेंट लागलेलं असतं, अपघात असतात झालेले, त्या भटके कुत्रे व गुरांसाठी देखील करणार आहोत. नसबंदी करणार आहोत, विष घालणार नाही आहोत, त्यामुळे नसबंदी आहे रत्नागिरी नगर परिषदेअंतर्गत कुत्र्यांसाठी. त्याच्या पुढे ड्रग्ज फ्री रत्नागिरी अभियान हे आपण राबवणार आहोत, ज्यामध्ये विशेष करून शाळा व कॉलेज या परिसरात व्यसनमुक्ती केंद्र असेल, ज्यामध्ये हेल्पलाईन असेल, पोलीस प्लस संस्थेचं समन्वय असेल. स्मार्ट शाळा रत्नागिरीमध्ये रत्नागिरी नगर परिषदेअंतर्गत बावीस शाळा आहेत, त्यातल्या चार बंद आहेत आणि ज्या अठरा चालू आहेत त्याच्यावर आम्ही योजना देखील आणलेल्या आहेत. पण ज्या चार बंद आहेत ते सुद्धा आम्ही देखील चालू करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला digital L E D screens, त्याच्यानंतर ए आयच्या मार्फत रोबोटिक्सचं सुद्धा आपण ज्ञान देणार आहोत. व एक मराठी भाषा तर आहेच आपली ह्याच्यात स्टडीमध्ये, त्यासोबत एक इंग्लिश लँग्वेज आणि प्लस एक फॉरेन लँग्वेज देखील आपण त्यात इन्क्लूड करणार आहोत. त्याच नंतर आपण पुढे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे रत्नागिरीत नाही आहे, एक आपलं सिव्हिल आहे त्याच्यावर आणि एक दुसरं पी एच सी सेंटर झाडगावमध्ये आहे जे बंद आहे. त्यामुळे रत्नागिरी नगर परिषदेच्या अंतर्गत एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण उभारणार आहोत, ज्यामध्ये आपण गरजूंसाठी विशेष सवलत योजना आहे, नागरिकांना परवडेल अशी आहे आणि जे नातेवाईक आहेत नागरिकांचे, आपले रुग्णांचे, त्यांना राहाय राहण्याची सोय नसते, त्या देख त्यासाठी देखील आपण हॉस्पिटलशी ला लगत एक नातेवाईक निवासगृह आपण तिथे उभारणार आहोत. त्यामध्ये सगळं येईल, स्वच्छता, सुरक्षा, त्याच्यानंतर कमी शुल्कात राहण्याची सोय, महिलांकरिता पुरुषांकरिता स्वतंत्र वॉर्ड, चोवीस तास हेल्प डेस्क असेल, नंतर रुग्ण कुटुंबियांचा आर्थिक व मानसिक ताण कमी करण्यासाठी असेल. त्याच्यापुढे एक नगर एक वचन, समाज समान प्रगती योजना, सर्व धर्म समभाव. आमच्या इथे कुठेही समाजाला, कुठच्याही समाजाला वेगळं वेगळं प्राधान्य दिलं जाणार नाही. सगळे समाज हे आमच्यासाठी सारखेच आहेत. त्यामध्ये कोणताही धर्म, जात, वर्ग असा भेद होणार नाही. सर्व स सर्व समान, सर्वांना समान संधी, समान निधी आणि समान सुविधा देण्यात येतील. त्याच्यानंतर आपला जो कर आहे, प्रॉपर्टी टॅक्स, तो रत्नागिरी नगर परिषदच्या हद्दीतील जो प्रॉपर्टी टॅक्स आहे जो आपण कमी करण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकणार आहोत व जे भाडेतत्वावर जे प्रॉपर्टी दिलेले असतात त्यांच्यावर देखील जो टॅक्स आपण घेतो त्या त्या देखील आपण त्याच्यावर कमी करणार आहोत. आता हे सगळं आपण कुठनं, आपला एवढा निधी कुठून येणार, तर राज्य व केंद्र शासन आयोजन आयो योजना ज्या आहेत त्यांच्याकडून हा निधी आहे. अमृत योजना, smart city urban schemes, Jal Jeevan mission, Swachh Bharat Abhiyan ह्यामधनं आपण तो निधी उपलब्ध करणार आहोत. त्याच्या पुढे आपण नगर परिषदेच्या अंतर्गत स्मार्ट सिटी, त्यामध्ये ई पार्किंग असेल, त्यामध्ये आपल्याला अधिकृत फेरीवाल्यांना झोन असेल, जाहिरात परवाने असतील, पर्यटन, नवीन मी मुद्दा परवा मांडला होता, पर्यटनसाठी ई सेवा केंद्र, ज्यामध्ये आपल्याला रत्नागिरी शहराचं नेव्हिगेशन मिळेल, रोडमॅप्स मिळतील, मुख्य स्थळं जी आहेत रत्नागिरीमध्ये व्हिजिट करायला त्यांचं देखील आपल्याला तिथे माहिती मिळेल. गाईडलाईन दृष्टीने आम्ही हे पर्यटन ई सेवा केंद्र हे करणार आहोत. महिलांसाठी, महिला बचत गटांसाठी एक महिला बचत गट हॉल आपण रत्नागिरी नगर परिषदतर्फे उभारणार आहोत, ज्यामध्ये ज्या बत बचत गटवाल्या महिला आहेत त्या तिथे व्यवसाय करू शकतात आणि त्यांचा व्यवसाय तिथे वाढू देखील शकतो. आता ह्या सगळ्या ज्या योजना मी सांगितल्या किंवा ह्या सगळे जे वचनं मी सांगितली आमच्या वचननाम्यामधली, ही सगळी नगराध्यक्ष म्हणून हा कारभार माझा असेल, माझे बत्तीस नगरसेवक जे असतील त्यांचा असेल, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने असेल आणि मुख्याधिकारी आहेत रत्नागिरी नगरपालिकेचे त्यांच्या अध्यक्षतेखाली असेल. संपूर्ण नगरपरिषदेचा कारभार हा नगराध्यक्ष म्हणून मी सांभाळणार आहे. ना माझे वडील, ना माझे पती, ना माझे सासरे हे कोणी नगरपरिषदमध्ये दिसणार नाहीत आणि माझ्यावर कोणी बॉस नसेल, कारण नगरपरिषदचे नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे मुख्याधिकारी साहेब जे असतील आणि बत्तीस उमेदवार जे असतील ह्यांच्या अध्यक्षतेखालीच सर्व निर्णय घेतले जातील असं मी आज जाहीर करते. आणि ही सगळे जे आपण आज मी मुद्दे वाचले हे माझ्या रत्नागिरीकरितांस करितांसाठी आहे, रत्नागिरीच्या कुटुंबासाठी आहे.
हां, आणि त्यात एक मुद्दा राहिला की बचत गटांसाठी आम्ही एक लाख रुपयाचं एक निधी हे केलेला आहे, व्याजमुक्त आहे त्यात त्यामध्ये बचत गट महिलांकरिता. तर हे सगळे जे योजना आहेत, या सगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्या रत्नागिरीकरी रत्नागिरीवासियांकरिता आहेत. रत्नागिरी शहर हे माझं परिवार आहे, त्यामुळे नक्कीच मी ह्या नगराध्यक्ष झाल्यावर योजना या तातडीने पूर्ण करणार आहे. त्यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. दहा वर्ष नाही, पंधरा वर्ष नाही, पाच वर्षाच्या माझ्या कार्यकाळात हे योजना सगळ्या पूर्ण होतील एवढं मी सगळ्यांना आश्वासन देते. आणि सगळं.